श्रीक्षेत्र माहूर विधानसभा निवडणुकीच्या कार्यात महसूल प्रशासन व्यस्त असल्याची बाब हेरून वाळू तस्करांनी रात्रंदिवस अवैधरित्या वाळू उपसा करून त्यांची वाहतूक करण्याचा सपाटा लावला होता. या बाबीची भनक लागताच सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 2 वाजताच्या सुमारास नेरपेंडावरून मुद्देमालासह 6 वाहने ताब्यात घेऊन तहसील कार्यालयात जमा केल्याने वाळू तस्करात प्रचंड दहशत पसरली आहे. संपूर्ण महसूल यंत्रणा निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याने माहूर तालुक्यालगत वाहणाऱ्या पेनगंगा नदी पात्रातील जवळपास सर्वच घाटातून वाळू तस्करांनी रात्रंदिवस अवैधरित्या वाळू उपसा करून त्यांची वाहतूक सुरू केली होती. सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या नेतृत्वातील पथकाने केलेल्या धाडसी कारवाईने वाळू तस्करांना मोठा हादरा बसला आहे. या कारवाईत नायब तहसीलदार रफी, महसूल सहाय्यक धोंड, वाहनचालक मगरे व महसूल सेवक शेळके यांचा सहभाग होता. वाहनाची संख्या अधिक असल्याने पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आले आहे. वाहनाची संख्या अधिक असल्याने पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आले होते. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.